नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की श्री नृसिंह सरस्वती यांनी उत्तरेकडील गंगाकाठच्या महाअरण्यात समाधी लावली आणि आता पुढे अनेक वर्षे लोटली. श्री नृसिंह सरस्वती पद्मासन घालून समाधी लावून बसले होते. त्यांच्याभोवती एक प्रचंड वारूळ निर्माण झाले. अरण्यातून जाणाऱ्या वाटसरूंना लांबून खूप मोठा मातीचा ढीग फक्त दिसायचा. स्वामींच्या भोवती जे प्रचंड वारूळ तयार झाले होते त्या ठिकाणी एक फार मोठा वृक्ष होता. कर्मधर्म संयोगाने एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी त्या ठिकाणी आला. तो भला मोठा वृक्ष त्याच्या नजरेला पडला. लाकूडतोड्याच्या मनात विचार आला की हा प्रचंड वृक्ष आपण आपल्या ह्या धारदार कुऱ्हाडीने तोडला तर भरपूर लाकडे मिळतील आणि आपले जन्माचे दारिद्र्य संपेल. वृक्ष देखोनी बहुपुष्ट म्हणे जरी मी यासी छेदित, काष्टे आपणा मिळतील अमित, ऐक्याचे ठाई अल्पयत्ने. मनात विचार आल्याक्षणी लाकूड तोड्याने त्या वृक्षावर आपल्या कुऱ्हाडीचा घाव घातला आणि वृक्ष तोडायला सुरुवात केली. वृक्षाच्या मुळाशी जेव्हा त्याने घाव घातला तेव्हा तो घाव त्या वृक्षाच्या तळाशी असलेल्या वारुळावर बसला. त्या क्षणी काय झाले तर वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. लाकूडतोड्या एकदम घाबरला. आजपर्यंत त्याने अनेक वृक्ष तोडले होते, परंतु रक्ताची चिळकांडी प्रथमच दिसून आली होती. तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो घाव त्या वृक्षाच्या मुळाशी न बसता त्या वारुळावर बसला होता. लाकूडतोड्याने अतिशय हळुवारपणे वारुळावरली माती हलक्या हातांनी बाजूला करायला सुरुवात केली. तो काय आश्चर्य, एक तेजपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला त्या लाकूडतोड्याने पाहिला. सर्वत्र तेजाची प्रभा पसरलेली होती. तेजपुंज दिसे कांती, चहूकडे फाकली दीप्ती, समाधिस्थ होते यती निजानंदी निमग्न. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यानंतरची कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन त्वरित मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओजचा आनंद घेता येईल. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओजसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.